पेशंटची कंडिशन सिरियस होती आणि पेशंटला वॉर्डात फर्स्ट एड देऊन वॉर्डात शिफ्ट केलं आणि वॉर्डामध्ये त्याच्यावरती पुढची ट्रीटमेंट चालू होती, जो आमचे डॉक्टर करत होते. वॉर्डात त्यांची ड्युटी होती. सुरुवातीला पेशंटबरोबर कुणीच नव्हतं. त्याच्यानंतर त्याचे पाच सात नातेवाईक आले आणि त्यांनी त्या डॉक्टरवरती त्या पेशंटला चा जीव वाचवत असताना त्याच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये आमच्या डॉक्टरच्या डोक्याला एक छोटी खोक पडलेली आहे आणि डोक्याची खोक तर भरून निघेल, पण मनावर पडलेली खोक भरायला खूप वेळ लागणार आहे. वेळ लागे भरून निघेल की नाही हेही मी याची शाश्वती देऊ शकत नाही. तर मला सगळ्या समाजाला किंवा लोकांना हे आव्हान करायचं आहे की मी ह्याच्या आधी देखील सांगितलेलं आहे, आमच्या इकडे इकडे जेव्हा मला इंटरॅक्शनसाठी बोलवलं होतं की आमचे डॉक्टर चांगले आहेत, चांगले काम करतात, पूर्ण भारतातनं ते डॉक्टर इकडे येतात. हा विद्यार्थी तामिळनाडूचा होता, तरी देखील शांतपणे तो त्या पेशंटचा जीव वाचवण्यासाठी
मोबाईल पीछे लो थोड़ा.
कार्यरत होता. त्यावेळेला त्याला काम न करू देता त्याच्या अंगावरती त्याच्यावरती हल्ला झाला. हे अतिशय अतिशय वाईट घटना आहे आणि समाजाला मला हेच सांगायचं की तुम्ही प्लीज डॉक्टरांवरचे हल्ले बंद करा, नाहीतर आजारी पेशंटला किंवा जीव वाचवायला डॉक्टर पुढे धजावणार नाहीत. ही एक
मॅडम, बैठकीत नेमकं काय झालं?
बरं, हे जे संपावर गेलेले आहेत आता त्याचं.
हा हे आता ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या घटनेच्या अनुषंगाने आमच्या डॉक्टरांनी, जे शिकाऊ डॉक्टर आहेत, रेसिडेंट डॉक्टर्स आहेत, त्यांनी मला असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत या व्यक्तीच्या हल्लेखोराला अटक होणार नाही तोपर्यंत ते कामावर येणार नाही. पण आम्ही त्यांना समजवलेलं आहे, बेगमपुऱ्याचे जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत ते आता येऊन गेलेले आहेत. हा ही एफ आय आर मुलगा तो ॲडमिट आहे, त्याच्यामुळे पोलीस इथे येऊन त्याची स्टेटमेंट घेणार आहेत आणि ते एफ आय आर दाखल झाल्यानंतर त्या व्यक्तीला ते पकडण्या पकडण्याची त्यांनी शंभर टक्के शाश्वती दिलेली आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये देखील तो व्यक्ती कैद झालेला आहे. तसेच हा जो विद्यार्थी आहे त्याच्या वडिलांशी देखील आम्ही आत्ता बोललेलो आहोत आणि ते देखील आमच्या या सगळ्या कार्यवाहीवरती त्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे. ते स्वतः एक वकील आहेत.